दोस्तों संग मत जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने गुप्ती आओ चलो सभी वाटर पार्क एंड रिजॉर्ट डे नाइट वाटर पार्क स्लाइड फॉर किड्स एंड ऑल, फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम वेब पूल, डीजे रेन डांस एंड मोर। झूलेलाल वाटर पार्क ऑपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगांव आज एक सौ जयंती निमित्त लोकसभा की उम्मीदवार माझ्या गावापासून मी आज दूर आहे नाही तर मी आज माझ्या साऱ्या तरुणांबरोबर माझ्या साऱ्या तरुण मित्रांबरोबर पारोळा एरंडोली येथे आनंद घेत असतो दरवर्षी परंतु यावर्षी जळगाव येथे थांबण्याचा योग आला पण इथली जयंती वेगळी त्या ठिकाणी साजरी करण्यात येते आमच्याकडच्या पद्धती आणि इथल्या पद्धती वेगळ्या आहेत परंतु आताशे भव्य दिव्य असं स्वागत साऱ्या मिरवणुकींचं आमच्या शिवसेनेतर्फ या ठिकाणी करण्यात येत आहे सर्व तयारी बघून व सारा जल्लोष बघून खूप आनंद त्या ठिकाणी होत आहे आणि आज मला देखील त्यांनी या ठिकाणी थांबण्यास सांगितलं खरोखर एक आगळा वेगळा सोहळा बघायचा आज अनुभव त्या ठिकाणी आला मिरवणुकीत खरोखरच आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी आहे खूप लोकांच्या भेटीगाठी होत आहेत आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा याच्याने आज हा परिसर धुमधुमला आहे आणि मी सर्व जळगाव लोकसभेच्या सर्व मतदारसंघातल्या सर्व आंबेडकर प्रेमींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमींना त्या ठिकाणी भीमजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो असा शांतपणे व जोरात दरवर्षी आपण जसे साजरा करतात तसे यावर्षीही साजरा करूया धन्यवाद